अरोली ग्रामपंचायतच्या सरपंचा रोशनी प्रशांत भुरे पुन्हा एकदा भ्रष्टाचाराच्या आरोपात. रोशनी प्रशांत भुरे यांच्यावर कुणाचा हात? इच्छाधारी नागिन व त्यांचे नागोबा विकासाचा नावावर मारतायत लाखो रुपयांचा डल्ला. भूमिगत नाली बांधकामात शुद्ध चोरी झाल्याचा खुलासा. सरपंचा पती प्रशांत बाळासाहेब भुरे करतायत प्रत्येक कामात हस्तक्षेप. रोड खाली पण नाली ही रोडपेक्षा वर. रामटेक विधानसभा क्षेत्रातील व मौदा तालुक्यातील अरोली ग्रामपंचायत हे मोठे गाव आहे. या गावामध्ये सरपंच म्हणून पदभार सांभाळलाय, पण सरपंच म्हणून त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मलाई खाल्ली असे दिसून येत आहे. अरोली येथील वार्ड क्रमांक 5 येथे भूमिगत नालीचे बांधकाम सुरू आहे. त्या भूमिगत नाली बांधकामात सरळ भ्रष्टाचार उघडकीस आलाय. भूमिगत नाली बांधकाम करताना खाली कॉन्क्रीट मुरुम वापर करणे गरजेचे असते, पण आधीच नाली बांधकाम झाली नसून फक्त सिमेंट पाईप म्हणजेच पायली टाकण्याचे काम ग्रामपंचायत सरपंच करीत आहेत असे चित्र स्पष्ट दिसून येत आहे व मुरुमाऐवजी मातीचा व नालीचा गाळाचा उपयोग केलाय. नाली बांधकाम मजूर स्वतः सांगतात की हे काम आम्हाला हे काम प्रशांत बाळासाहेब भुरे यांनी सांगितले आहे. त्यामुळे असे लक्षात येते की सरपंचपती प्रशांत बाळासाहेब भुरे हेच ठेकेदार असून प्रत्येक कामात हस्तक्षेप करतात. पंचायत समिती बांधकाम अभियंता यांनी सांगितले की झालेल्या कामात भ्रष्टाचार झालेला आहे, पण कारवाई कधी? फक्त काम थांबून होणार नाही, तर सरपंच पती प्रशांत बाळासाहेब भुरे यांच्यावर कारवाई व्हावी व रोशनी प्रशांत भुरे यांना सरपंच पदावरून पाय उतार करावे अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. त्यामुळे इतके भ्रष्टाचार होऊन सुद्धा शासकीय यंत्रणा मुंग गिळून गप्प का? रोशनी प्रशांत भुरे यांच्या तालावरच यंत्रणा नाचत आहे का? सरकारी यंत्रणा झाली हतबल. भ्रष्टाचाराचे भिंग फुटून सुद्धा कुणीही कारवाई करत नाही. सरकारी कर्मचारी व सरपंचा रोशनी प्रशांत भुरे यांच्यासोबत साठगाठ असावी असे सूत्रांकडून माहिती होत आहे. आधे तोरे आधे मोरे अशी पद्धत सध्या अरोली ग्रामपंचायत येथे दिसून येत आहे. बेधडक 24 तास न्यूज करिता अनिल वाघाळे, मौदा.
आता ज्या ठिकाणी वार्ड नंबर 5मध्ये काम चालू आहे, तिथं ते कॉन्क्रिटिंग नाही व एकदम भोंगळ पद्धतीनं जे काम चालू आहे.
ते जे काम आहे ते टेक्निकली रॉंग आहे. तिकडे ते मी त्यांना ऑलरेडी व्हिजिटमध्ये लिहून घेतो ग्रामपंचायतला माझी प्रतिक्रिया, त्याच्या हिशोबानं ते काम करा.
मला एक सांगा, आता जो हा काम चालू आहे तर याच्यामध्ये हे नाली तोडून फेका आणि याच्यामध्ये पायली टाका असं नाही आहे का?
नाही ना.
काय सांगितलं आहे तुम्हाला?
फक्त पाली टाकायला सांगितलं आपल्याला.
कोणी सांगितलं?
करसन भाऊ भुरेनं.
बरं.